Hello guys, welcome and welcome back to my YouTube channel. गावाहून खूप सर्व कणीस आणले होते, त्यांना छान वाफून घ्यावंसं वाटलं. आज आलू मटरची भाजी बनवायचा प्लॅन होता. बटाटे पण खूप होते आणि घरात मग म्हटलं चला आज आलू मटरची भाजी बनवूया. यात माझ्याजवळ दोन प्रकारचे बटाटे होते, तर मला कमेंटमध्ये सांगा या दोन्ही प्रकारच्या बटाट्यांमध्ये काय फरक असतो. मी आज आलू मटरच्या भाजीचा प्लॅन केलेला. चला तर मग मी इथे भाजीसाठी बटाटे आणि वटाणे घेतले. वटाण्याचा सीझन असल्यामुळे घरात खूप वटाणे होते, ते खराब होण्याआधीच मला ते वापरून घ्यायचे होते. इथे मी बटाटे शिजवण्यासाठी टाकून दिले. बटाटे शिजत आहे तेवढ्यात मी कणीस कापून घेतला आणि भाजीसाठी लागतील तेवढे वाटाणे घेतले. चला तर आता चेक करूया बटाटे शिजले की नाहीत. तर बटाटे शिजून रेडी आहेत. लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट बनवून घेऊ भाजीसाठी. पुरी बनवायची होती म्हणून पुरींसाठी पीठ भिजवून घेतले. पुरीचं पीठ भिजले गेल्यानंतर थोडासा रेस्ट करण्यासाठी त्याला आपण साईडला ठेवू. तेवढ्यात आपण भाजी तयार करून घेऊयात. भाजीसाठी टोमॅटोची ग्रेव्ही ग्राइंड करून घेऊया. चला तर मग आपण कांदे परतवून घेऊया. कांदे परतल्यानंतर त्यात टोमॅटोची ग्रेव्ही टाकायची, मग लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट टाकून छान परतवून घ्यायची. त्यानंतर हळद, लाल मिर्च पावडर टाकायची. मी यात बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला पण ॲड केलेला होता, म्हणून भाजीला टेस्ट खूप छान आलेली होती. त्यानंतर वाटाणे टाकून दिले, त्यात थोडं पाणी टाकलं, थोडेसे त्यांना पाच मिनटं शिजू दिले. त्यानंतर मग मी बटाटे ॲड केले. पुरी बनवून रेडी आहे, भाजी पण रेडी आहे आणि इथे छान अशी रेसिपी तयार. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.